अरे आवाज कुणाचा? आदेश कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हाय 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 हाय.
चारुदत्त आपटे.
चारुदत्त आपटे हाय हाय. चारुदत्त आपटे हाय हाय. चारुदत्त आपटे हाय हाय. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे चारू आपटेच्या बैलाला, मणिपालच्या बैलाला,
सरकारी जमीन विकणाऱ्यांच्या बैलाला, गोरगरिबांच्या सुविधा विकणाऱ्यांच्या बैलाला, गोरगरिबांना सुविधा न पुरवणाऱ्यांच्या बैलाला. चारू आपट्याचं करायचं काय? चारू आपट्याचं करायचं काय? सह्याद्री हॉस्पिटल विकत घेणाऱ्यांच्या बैलाला, सह्याद्री हॉस्पिटल विकत घेणाऱ्यांच्या बैलाला, गोरगरिबांच्या आयुष्याशी खेळणार.
आवाज कुणाचा?
गरिबांच्या बैलाला, सह्याद्री हॉस्पिटल विकणाऱ्यांच्या बैलाला, सरकारी जमीन विकणाऱ्यांच्या बैलाला. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे आवाज कोणाचा? चारू आपटेच्या बैलाला, मणिपालच्या बैलाला.
शहरातील सर्व वृत्तपत्रांमध्ये सह्याद्री हॉस्पिटलबद्दल ज्या बातम्या येत होत्या त्या अनुषंगाने Patit Pawan Sanghatneने आज याचं आंदोलन उभं केलेलं आहे. सह्याद्री हॉस्पिटलला पुणे महानगरपालिकेने कोकण ट्रस्ट यांना ही वीस गुंठे जागा हे हॉस्पिटल बांधण्यासाठी वर्षाला एक रुपया भाडं या प्रकारे देण्यात आलेली होती. त्यापोटी गोरगरीब नागरिकांना त्यांनी सुविधा पुरवाव्यात यासाठी ही जागा देण्यात आलेली होती. परंतु त्यांनी पुणे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातले जेवढे सह्याद्री हॉस्पिटल बांधलेले आहेत त्यांचा व्यवहार मणिपाल ग्रुपशी सहा हजार चारशे कोटीला केलेला आहे. ह्या सगळ्या प्रॉपर्टीची किंमत ही आमच्या माहितीप्रमाणे चार चार हजार कोटी होते. दोन हजार चारशे कोटी हा मनी लँडिंगचा काहीतरी व्यवहार झालेला असावा आणि यातून फायद्यापोटी हे सगळे हॉस्पिटल विकले गेलेले आहेत असे आमची त्यांच्यावरती आरोप आहे.
तिसरी गोष्ट अशी आहे की पुणे महानगरपालिकेने यांना जी एकोणतीस एकोणीस गुंठे जागा दिलेली आहे ते त्यांना विकायचा कुठल्याही प्रकारे अधिकार नाही. त्यांना जर आपण विचारलं तर ते म्हणतात आम्ही विक्री केलेली नाही. विक्री केलेली नाही तर पुणे महानगरपालिकेला चौकशी समिती नेमलेली आहे. त्या चौकशी समितीला समितीचा अहवाल तुम्ही जाहीर करावा आणि जर तुम्ही खरे असाल, पारदर्शक असाल पारदर्शक असाल तर तुम्ही संपूर्ण पुणे शहरातल्या संपूर्ण पुणे शहरातले इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, पत्रकार असतील यांची जाहीर पत्रकार परिषद घ्यावी आणि आपण चुकीचा कुठलाही व्यवहार केला नसेल तर तो सर्व नागरिकांच्या समोर पुण्याच्या समोर जाहीर करावा ही मागणी आज आम्ही घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. जर तीन चार दिवसामध्ये आपण याचा खुलासा जर केला नाही तर ह्या ट्रस्टीचे संचालक चारुदत्त आपटे ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी Patit Pawan Sanghatna उग्र आंदोलन करेल, याची त्यांनी दक्षता घ्यावी एवढीच विनंती. वंदे मातरम.
वंदे मातरम होईल आणि कार्यक्रम संपल. वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमिता द्रुमदलशोभिनी, सुवासिनी सुमधुरभाषिनी, सुखदा वरदा मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की.